नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, I P एलच्या सतराव्या हंगामाचा थरार तीन आठवड्यानंतर सुरू होणार आहे. बावीस मार्चपासून I P L दोन हजार चोवीस स्पर्धेला सुरुवात होणार आहे. धोनीच्या चेन्नईमध्ये आणि विराट कोहलीच्या आर सी बीमध्ये सलामीची लढत पाहायला मिळणार आहे. I P एलच्या दहा संघांमध्ये मोठा फेरबदल झालेला आहे. मुंबई इंडियन्सच्या ताफ्यात हार्दिक पांड्या परतला आहे, तर मुंबईचा कॅमरून ग्रीन आर सी बीच्या ताफ्यात सामील झाला आहे. नुकत्याच झालेल्या लिलावामध्ये दहा संघांनी मातब्बर खेळाडूंना आपल्या संघात सामील केले आहे. मुंबई, चेन्नई, आर सी बीसह दहा संघात यंदाच्या I P एलमध्ये कोणकोणते खेळाडू असणार आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आज आपण चेन्नई सुपर किंग या संघाविषयी बघणार आहोत. तर चेन्नईचा संघ असा असणार आहे: Ajay Madhwal, Ajinkya Rahane, Deepak Chahar, Devon Conway, Maheesh Theekshana, Matheesha Pathirana, Mitchell Santner, Moeen Ali, M S Dhoni, Mukesh Choudhary, Nishant Sindhu, Prashant Solanki, Rajvardhan Hangargekar, Ravindra Jadeja, Ruturaj Gaikwad, Shaikh Rasheed, Shivam Dube, Simarjeet Singh आणि तुषार देशपांडे. तर चेन्नईने लिलावात कोणाला घेतले आहे तर ते खेळाडू आहेत डॅरियल मिचेल चौदा कोटी, समीर रिझवी आठ पॉईंट चार कोटी, शार्दूल ठाकूर चार कोटी, मुस्तफिजूर रहमान दोन कोटी, रचिन रवींद्र एक पॉईंट आठ कोटी आणि अवनीश रॉय वीस लाख. तर असा असणार आहे I P L दोन हजार चोवीससाठी चेन्नईचा संपूर्ण संघ.